या मित्रांनो पटापट लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वागत करतो सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. खरंच आज बोर झालो होतो. 3:30ला घेतली असती पण एकदम बोर झाल्यासारखं झालं. ताईंच्या लाईव्हवरती गेलो, थोडं बोललो. तर सर्वांना विनंती आहे की प्लीज सपोर्ट करा रे मित्रांनो, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करत राहा भावांनो. या सर्वांनी पटापट लाईव्हवरती.
वाह वाह वाह, कितने तेज है लोग हमारे.
लाईक करा, कमेंट करा आणि सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, तुमच्या सपोर्टिंगची खूप गरज आहे. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पटापट आणि सबस्क्राईब करा मित्रांनो माझ्या चॅनलला आणि कमेंट करा पटापट पटापट. काय आहे?
मस्त तशी ना.
काय होत नाही.
ते आता जाय मग आता माग मागू आला.
आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, कमेंट करा.
आता काहीतरी घे मग.
पटापट पटापट सबस्क्राईब करा मित्रांनो, सपोर्टिंगची. नमस्ते दीदी जी, नमस्ते नमस्ते, धन्यवाद. ठीक हो दीदी जी? राम राम दीदी जी. Thank you so much दीदी जी, सपोर्टिंग कमेंट के लिए धन्यवाद दीदी जी. तर सर्वांना विनंती आहे, सपोर्ट करा मित्रांनो. ठीक हो दीदी जी, 9:30 बजे खाना हो गया मेरा. धन्यवाद. हर हर महादेव. Thank you दीदी जी. हर हर महादेव, हर हर दीदी. Thank you दीदी जी, thank you दीदी. आपका हो गया कि दीदी जी खाना पीना? लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो आणि प्लीज सपोर्ट करा या मित्राला आणि सपोर्टिंगची खूप गरज आहे मित्रांनो. आणि माझे 921 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. आणखीन असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो.
जा दे मग मी ते ज्ञानेश्वर जाऊन घेईन म्हणलं. हा.
लाईक करा, कमेंट करा, सर्वांना विनंती आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भाऊ. 9 लोक आहे शिशीवरती. तर कमेंट करा, सर्वांना विनंती आहे, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. कमेंट करा भावांनो पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अरे दीपा, काकूच नंबर देतो का?
पान लागल मग काकूला लावले जातं का नाही का म्हणजे आणखीन?
तिचा नंबर द्या ना काकू.
पटापट कमेंट करा, सर्वांना विनंती आहे. कमेंट करा पटापट. तीन लोक ICC वरती, कमेंट करा भावांनो.
काय बाबा? काय आलं?